नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लक्ष्यभेद कारवाईनंतर भारतीय तटरक्षक दलानं गुजरातजवळ पाकिस्तानी नौकेसह ९ जणांना घेतलं ताब्यात. अनिवासी भारतीय समुदाय येत्या काळात आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्वाची भूमिका बजावेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. देशभरात चालू असलेल्या केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मोहिमेला 2 वर्ष पूर्ण, स्वच्छाग्रही बनण्याचं व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. अनावधानानं पाकिस्तानात गेलेल्या नंदू चव्हाण या जवानाच्या सुटकेसाठी प्रयत्न चालू असल्याची संरक्षण मंत्र्यांची ग्वाही. राज्य सरकारच्या 30 खात्यांमधल्या ३६९ सेवा झाल्या ऑनलाईन. अवैध दारू निर्मितीला चाप लावण्यासाठी राज्य शासनाकडे व्हॉट्सअॅपवर करता येणार तक्रार. मुंबई दूरदर्शन केंद्राचा आज 44वा वर्धापन दिन, स्मृतींची चाळता पाने या विशेष कार्यक्रमाचं आज प्रसारण. रोहित शर्मा आणि वृद्धिमान साहा यांच्या शतकी भागीदारीमुळे दुसऱ्या क्रिकेट कसोटीवर भारताची मजबूत पकड, 339 धावांची आघाडी. आणि बीडमध्ये माजलगाव धरणाचे 11 दरवाजे उघडले, 46,000 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू, लातूर नांदेडमधला पूर ओसरला. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय तटरक्षक दलानं आज गुजरातच्या समुद्र किनाऱ्याजवळ पाकिस्तानी नौका ताब्यात घेतली. या नौकेवर 9 जण असून पुढील चौकशीसाठी त्यांना पोरबंदरला नेण्यात आलंय. या व्यक्ती मच्छीमार असल्याचं प्राथमिक माहितीवरून सूचित होत आहे. तटरक्षक दलाच्या समुद्र पावक नौकेनं आज सकाळी 10:15च्या सुमाराला ही कारवाई केली. भारतीय लष्कराच्या सर्जिकल हल्ल्यानंतर पाकिस्तानला लागून असलेल्या राज्यांच्या सरहद्दीलगत अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून मच्छीमार आणि इतर संबंधितांना दक्ष राहण्याचं आणि काही संशयास्पद आढळल्यास सूचना देण्याचं आवाहन तटरक्षक दलानं केलं आहे. अनिवासी भारतीय समुदाय येत्या काळात आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. नवी दिल्लीतल्या अनिवासी भारतीयांच्या प्रवासी भारतीय केंद्राचं उद्घाटन पंतप्रधानांनी आज केलं, त्याप्रसंगी ते बोलत होते.
सालों तक हम देखते आए, एक ही शब्द सुनते आए कि हमारे लोग पढ़ लिख करके तैयार होते हैं, विदेशों में चले जाते हैं और ब्रेन ड्रेन, ब्रेन ड्रेन ये शब्द हम सुनते आए हैं। लेकिन विश्व भर में फैले हुए भारतीय समुदाय को सिर्फ संख्या के रूप में नहीं, अगर शक्ति के रूप में देखें तो ये ब्रेन ड्रेन की हमारी जो चिंता थी, इसको ब्रेन गेन में कन्वर्ट किया जा सकता है।
अनिवासी भारतीय समुदाय ही अनेक देशांची शक्तिस्थानं आहेत. त्याचप्रमाणे कोणत्याही देशात भारतीय समुदायाविषयी नाराजी नाही. माणुसकी ही भारतीयांची मूळ प्रेरणा आहे. त्यामुळेच गेल्या 2 वर्षात परराष्ट्र व्यवहार विभागानं संकटकाळी 80हून अधिक देशांना मदत करून एक चांगलं उदाहरण प्रस्थापित केलंय, असं मोदी म्हणाले. देशाचा आवाज महात्मा गांधींना मायदेशी घेऊन आला ही प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणादायी गोष्ट आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या कार्यक्रमाला परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री VK Singh आणि MJ Akbar उपस्थित होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज 147वी जयंती, तसंच भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांचीही आज 112वी जयंती. त्यानिमित्त या दोन्ही महापुरुषांना देशभरातून आदरांजली वाहण्यात आली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू तसंच इतर मान्यवरांनी सकाळी दिल्लीतल्या महात्मा गांधी यांच्या राजघाट या समाधीस्थळी तसंच विजयघाट या लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळी जाऊन आदरांजली वाहिली. महात्मा गांधी यांनी सुसंवादी सहअस्तित्व आणि परस्पर आदराच्या मूल्यांची शिकवण दिली. त्यांनी दिलेल्या अहिंसा, स्वातंत्र्य, समानता आणि धार्मिक सहिष्णुता या आदर्शांना सर्वकालीन मूल्य आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. मुंबईत विधान भवन इथंही महात्मा गांधी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. वर्धा जिल्ह्यातल्या सेवाग्राम आश्रमातही प्रतिष्ठानच्या वतीनं महात्मा गांधी जयंती आणि विश्व अहिंसा दिन साजरा करण्यात आला. यावेळी ख्यातनाम वैज्ञानिक डॉक्टर अनिल काकोडकर आणि पर्यावरण तज्ज्ञ विश्वंभर चौधरी उपस्थित होते. यावेळी बापू कुटी सेवाग्राम आश्रमाच्या खंड 1 आणि खंड 2चं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. मुंबईतल्या मणिभवन इथंही महात्मा गांधी यांना जयंतीनिमित्त आदरांजली वाहण्यात आली. यानिमित्त मुंबईतल्या विविध शाळांतर्फे सर्वधर्म प्रार्थना म्हणण्यात आली, तसंच चरखा केंद्रांचं उद्घाटन झालं. अलिबाग इथंही आज गांधी जयंतीनिमित्त अलिबाग समुद्र किनारा आणि परिसर स्वच्छ करण्यात आला. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते या प्रसंगी उपस्थित होते.
अहमदनगर इथंही आज महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन तसंच ठिकठिकाणी व्याख्यान आणि स्वच्छता उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. अहिंसा, स्वातंत्र्य, समता आणि सहिष्णुता या तत्वांशी एकनिष्ठ राहून ही तत्व समाजानं आचरणात आणावीत यासाठी जन्मभर झटलेल्या महात्मा गांधींना त्यांच्या 147व्या जयंतीनिमित्त दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे शब्दसुमन.
ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून भारत मातेची सुटका करण्यासाठी अहिंसेच्या मार्गानं सामाजिक चळवळी उभारून ब्रिटिशांना चलेजाव करणारे महात्मा गांधी. 2 ऑक्टोबरला गुजरातमधल्या पोरबंदर इथं जन्म झालेल्या बापूजींनी इंग्लंडमध्ये जाऊन बॅरिस्टर ही पदवी मिळवली. दक्षिण आफ्रिकेत मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे गांधीजींच्या जीवनाला एक वेगळं वळण मिळालं. तिथं त्यांनी न्यायासाठी संघर्ष केला. तिथून भारतात परतल्यावर 1917मध्ये चंपारण येथे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांनी आंदोलन केलं. 1920-22मध्ये असहकार आंदोलन, दांडी इथला मिठाचा सत्याग्रह, सविनय कायदेभंग, 1942चं भारत छोडो आंदोलन या साऱ्या चळवळींमुळे ब्रिटिश सत्तेला त्यांनी हादरवून सोडलं. बापू केवळ राजकारणापुरते मर्यादित नव्हते, तर जीवनाच्या विविध पैलूंवर त्यांचा प्रभाव होता. स्वदेशीचा पुरस्कार करताना वस्तूंचं उत्पादन लोकांद्वारे त्यांच्या गरजेनुसार व्हावं असं त्यांचं म्हणणं होतं. त्यातून गरीब श्रीमंत ही दरी मिटेल हा विचार होता. त्यामुळे कालानुरूप गांधी ही केवळ व्यक्ती न राहता ती एक विचारधारा आणि कृती बनली. देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाली, पण काळाच्या ओघात बापूजींचे विचार आजही अजरामर, प्रेरणादायी आणि प्रासंगिक आहेत.
महत्वाकांक्षी स्वच्छ भारत मोहिमेला 2 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज सकाळी दिल्लीतल्या इंडिया गेट इथं स्वच्छता रॅलीला मार्गस्थ केलं. सर्व नागरिकांनी या स्वच्छता अभियानात सक्रिय सहभागी व्हावं आणि स्वच्छाग्रही बनावं असं आवाहन नायडू यांनी यावेळी केलं. नवी दिल्ली इथं झालेल्या अन्य एका कार्यक्रमात व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते स्वच्छ भारत या संकल्पनेवर आधारित एका टपाल तिकिटाचं अनावरण करण्यात आलं. स्वच्छ भारत या विषयावर आयोजित करण्यात आलेला लघुपट महोत्सवाचा पुरस्कार वितरण समारंभही नवी दिल्लीत झाला. पुरस्कार विजेत्यांना माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. राज्यात स्वच्छ भारत अभियानांतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी टर्मिनस इथं आज मध्य रेल्वेच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानात मध्य रेल्वेचे अतिरिक्त महाव्यवस्थापक AK Srivastava, महाव्यवस्थापक अखिल अग्रवाल यांच्यासह अनेक अधिकारी, कर्मचारी आणि 3000हून अधिक स्वयंसेवक सहभागी झाले. यावेळी स्वच्छतेसंदर्भात एक नाटिका सादर करण्यात आली.
दरम्यान अंधेरीतल्या वर्सोवा समुद्र किनाऱ्यावर दर आठवड्याला करण्यात येणाऱ्या स्वच्छता अभियानाची दखल आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली असून संयुक्त राष्ट्राचे पर्यावरण विभागाचे संचालक एरिक सोलेमन यांनी आज वर्सोवा किनारपट्टीला भेट देऊन स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. पनवेल शहर हागणदारी मुक्त करण्याच्या दृष्टीनं पनवेल महानगरपालिकेनं स्वच्छता अभियानाअंतर्गत निर्धार दिनाचं आयोजन केलं होतं. यावेळी उपस्थितांनी आपला देश आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आणि पनवेल शहराला स्मार्ट आणि स्वच्छ ठेवण्याची शपथ घेतली. तसंच ठाण्यातल्या जावस्ती नाट्य संस्थेद्वारे स्वच्छतेच्या जनजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात आलं. शाळेतल्या विद्यार्थ्यांनी श्रमदान करून आपापल्या शाळा आणि शाळेचा परिसर स्वच्छ केला. आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे नवयुक्त आयुक्त सुधाकर शिंदे यांच्यासह महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी बाजारपेठ आणि मुख्य रस्ते स्वच्छ केले. स्वच्छतेतून समृद्धीकडे जाण्याचा महामार्ग प्रत्येकाच्या स्वच्छता संकल्पनेतून कृतीयुक्त झाल्याशिवाय हिंगोली जिल्हा स्वच्छ, हरित आणि सुंदर होणार नाही ही जाणीव ठेवून लोकांनी या मोहिमेत मनापासून सहभागी व्हावं असं आवाहन हिंगोलीचे जिल्हाधिकारी अनिल भंडारी यांनी केलं. यावेळी हिंगोलीतल्या गांधी चौकातून श्रमदानाद्वारे स्वच्छता मोहिमेला प्रारंभ झाला. यावेळी नागरिकांनी स्वच्छतेची शपथ घेतली. पुढील गांधी जयंतीपर्यंत चंद्रपूर जिल्ह्याला 100% हागणदारी मुक्त करण्यासाठी आज महास्वच्छता अभियान आयोजित करण्यात आलं होतं. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर या अभियानात सहभागी झाले. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीनं आयोजित स्वच्छ भारत अभियान कार्यक्रमात भाग घेतला. त्यांनी अधिकाऱ्यांबरोबर रस्त्यांची स्वच्छता केली. या मोहिमेत एका कुणाचा सहभाग उपयोगी नसून सर्वांनी एकत्र येऊन काम करायला हवं असं आवाहन पर्रीकर यांनी केलं. अनावधानानं सीमा पार करून पाकिस्तानात गेलेल्या आणि सध्या पाकिस्तान लष्कराच्या ताब्यात असलेल्या 37 राष्ट्रीय रायफल्सचा जवान चंदू चव्हाणच्या सुटकेबाबत विविध स्तरावर प्रयत्न चालू आहेत असं त्यांनी पत्रकारांना सांगितलं. दरम्यान संरक्षण राज्यमंत्री सुरेश भामरे यांनी धुळे तालुक्यातल्या बोरविहीर या गावी जाऊन चंदू चव्हाणच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्याला पाकिस्तानातून आणण्यासाठी प्रयत्न चालू असल्याचं त्यांनी कुटुंबियांना सांगितलं. सेवेचा अधिकार या अंतर्गत राज्यात आज चौथ्या टप्प्यातल्या 163 सेवा ऑनलाईन करण्यात आल्या. त्यामुळे आता एकंदर 30 खात्यांमधल्या 369 सेवा ऑनलाईन झाल्या आहेत. मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. बेकायदेशीर दारू विरोधातल्या अवैध मद्यनिर्मिती निर्मूलन उपक्रमाचा प्रारंभही यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. बेकायदेशीर दारू निर्मितीबाबत नागरिक आता व्हॉट्सअॅपद्वारे ही माहिती देऊ शकतील. माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या मनुष्यबळाचा विचार करता तंत्रज्ञानाचं साहाय्य आवश्यक असल्याचं ते म्हणाले. CCTNSनं राज्यातली सर्व पोलीस ठाणी डिजिटल जोडण्यात आली असून ही यंत्रणा राबवणारं महाराष्ट्र हे देशातलं एकमेव राज्य असल्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला.
मुंबई सुरक्षित आणि स्मार्ट सिटी व्हावी यासाठी मुंबईत सीसीटीव्ही नेटवर्क मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरू करण्यात आलं. मुंबईत विविध ठिकाणी एकूण 4417 कॅमेरे बसवण्यात आलेत. सुरक्षेतील त्रुटी दूर करण्यासाठी मुंबईत थर्मल कॅमेरेही बसवण्यात आले असून या कॅमेऱ्यात रात्रीच्या काळोखातही चित्रीकरण होऊ शकेल असं मुख्यमंत्री म्हणाले. वाहतुकीत शिस्त आणण्यासाठी सरकार वचनबद्ध असून वाहतूक नियमांचं वारंवार उल्लंघन करणाऱ्यांवर न्यायालयीन खटला चालवला जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले. शहरात पॅन मुंबई नेटवर्कही स्थापित केलं जात आहे. इंटरनेट वापरासाठी नोव्हेंबरपर्यंत 500 हॉटस्पॉट उपलब्ध केले जातील. तसंच पुढल्या वर्षी महाराष्ट्र दिनापर्यंत ही संख्या 1200 हॉटस्पॉटपर्यंत जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले. ग्रामविकास आणि पाणीपुरवठा तसंच स्वच्छता विभागामार्फत आयोजित स्वच्छता पालखी अभियानाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ झाला. ही पालखी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमधल्या ग्रामीण भागात जाऊन स्वच्छतेबाबत जागृती करणार आहे. मुंबई दूरदर्शन केंद्राचा आज 44वा वर्धापन दिन. या वाहिनीवरील त्यावेळचे सर्व कार्यक्रम कृष्णधवल होते आणि केवळ 2 तासच या केंद्राचे कार्यक्रम प्रसारित होत असत. जुन्या हिंदी चित्रपट गीतांचं प्रसारण असलेला छायागीत कार्यक्रम अल्पावधीतच लोकप्रिय झाला होता. त्यानंतर गजरा, ज्ञानदीप, प्रतिभा आणि प्रतिमा, फूल खिले है गुलशन गुलशन, नाट्यावलोकन, कामगार विश्व, अमृतमंथन, आमची माती आमची माणसं, हास परिहास, साप्ताहिकी अशा केंद्राची निर्मिती असलेल्या दर्जेदार कार्यक्रमांनी मुंबई दूरदर्शनला आपली वेगळी ओळख मिळवून दिली. 15 ऑगस्ट 1994 रोजी या केंद्रावरून स्वतंत्र मराठी वाहिनीच्या प्रसारणाला प्रारंभ झाला. त्यावेळी DD 10 असं या वाहिनीचं नाव होतं. 5 एप्रिल 2000 रोजी सह्याद्री वाहिनी असं तिचं नामकरण करण्यात आलं. राज्यात एकाच वेळी सर्वत्र प्रसारित होत असलेली ही एकमेव वाहिनी. या वाहिनीवरून रोज 6 बातमीपत्र प्रसारित होतात. सायंकाळी 7 आणि रात्री 9:30च्या बातम्या आजही लोकप्रिय आहेत. आजच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून दूरदर्शनच्या मुंबई केंद्रातले जुने निर्माते, कलावंत, संगीतकार, वृत्तनिवेदक तसंच तंत्रज्ञ यांचा एक विशेष कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. बातमी क्रिकेटची. कोलकाता इथं न्यूझीलंड विरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत आज तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारतानं आपल्या दुसऱ्या डावात 8 बाद 227 धावा केल्या असून पाहुण्यांवर 339 धावांची आघाडी घेतली आहे. कालच्या 7 बाद 128 धावांवरून पुढे खेळताना न्यूझीलंड संघ आपल्या पहिल्या डावात 204 धावांपर्यंतच मजल मारू शकला. त्यामुळे भारताला 112 धावांची महत्त्वपूर्ण आघाडी मिळाली आहे. भारतातर्फे भुवनेश्वर कुमारनं 5 तर मोहम्मद शर्मानं 3 बळी घेतले. न्यूझीलंडतर्फे जयस पटेलनं सर्वाधिक 47 धावा नोंदवल्या. अत्यंत अनुकूल स्थितीत दुसऱ्या डावाची सुरुवात करताना भारतीय फलंदाजीला पाहुण्यांच्या प्रभावी माऱ्यानं एका पाठोपाठ हादरे द्यायला सुरुवात केली. आजच्या उपहारानंतरच्या सत्रात हेनरी आणि बोल्ट यांनी केवळ 106 धावा देत तब्बल 6 फलंदाजांना तंबूचा रस्ता दाखवला. त्यानंतर मात्र रोहित शर्मा आणि वृद्धिमान साहा यांनी 7व्या विकेटसाठी 103 धावांची बहुमोल भागीदारी केली. शर्मा 82 धावांवर बाद झाला तर साहा 39 धावांवर नाबाद आहे.
न्यूझीलंडतर्फे हेनरी आणि सँटनर यांनी प्रत्येकी 3 तर बोस्टनं 2 बळी मिळवले. हवामान. राज्यात आजही विविध ठिकाणी पाऊस झाला. मराठवाड्यात अनेक ठिकाणी संततधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. बीडमध्ये माजलगाव धरणाचे 11 दरवाजे उघडले असून 46,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग चालू आहे. पाटोदा तालुक्यात बिंदुसरा नदीला पूर आल्यानं सकाळपासून जनजीवन विस्कळीत झालं होतं. पुरात अडकलेल्या व्यक्तींना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. खबरदारीचा उपाय म्हणून नदीकाठच्या सर्व गावांना सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलंय. उस्मानाबादमध्येही जोरदार पाऊस पडतोय. सीना कोळेगाव धरण ओसंडून वाहत असून 2 दरवाजे उघडलेत. तेरणा धरण ओसंडून वाहत असून चांदणी प्रकल्पाचे 4 स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. लातूरमध्ये मांजरा धरणाचे 6 दरवाजे तर भंडारवाडीचे 2 दरवाजे उघडलेत. उजनी तुळजापूर महामार्गावर उजनीच्या पुलावर पाणी आल्यानं तो बंद ठेवण्यात आलाय. खासदार सुनील गायकवाड यांनी मांजरा धरणाच्या पाण्याच्या पातळीची पाहणी केली, तसंच शेतीच्या नुकसानीचीही पाहणी केली आहे. लातूर आणि नांदेडमधली पूरस्थिती सध्या आटोक्यात आहे. नांदेडमध्ये मांजरेच्या पुराच्या पाण्यामुळे 15 गावांमधलं जनजीवन विस्कळीत झालंय. सोलापूरमध्ये आज ढगाळ वातावरण असून रिमझिम पाऊस आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरात आज ढगाळ वातावरण असून किरकोळ पाऊस होतोय. अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी रिमझिम पाऊस चालू आहे. येत्या राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 27, किमान 23, नागपूर 32 आणि 24, पुणे 25 आणि 20, औरंगाबाद 31 आणि 23, नाशिक 28 आणि 22, कोल्हापूर 25 आणि 21, रत्नागिरी 27 आणि 23, सोलापूर 24 आणि 20 आणि अमरावती कमाल 31, किमान 22 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. लक्ष्यभेद कारवाईनंतर भारतीय तटरक्षक दलानं गुजरातजवळ पाकिस्तानी नौकेसह 9 जणांना घेतलं ताब्यात. अनिवासी भारतीय समुदाय येत्या काळात आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्वाची भूमिका बजावेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. देशभरात चालू असलेल्या केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मोहिमेला 2 वर्ष पूर्ण, स्वच्छाग्रही बनण्याचं व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. अनावधानानं पाकिस्तानात गेलेल्या चंदू चव्हाण या जवानाच्या सुटकेसाठी प्रयत्न चालू असल्याची संरक्षण मंत्र्यांची ग्वाही. राज्य सरकारच्या 30 खात्यांमधल्या 369 सेवा झाल्या ऑनलाईन.
अवैध दारू निर्मितीला चाप लावण्यासाठी राज्य शासनाकडे व्हॉट्सअॅपवर करता येणार तक्रार. मुंबई दूरदर्शन केंद्राचा आज 44वा वर्धापन दिन, स्मृतींची चाळता पाने या विशेष कार्यक्रमाचं आज प्रसारण. रोहित शर्मा आणि वृद्धिमान साहा यांच्या शतकी भागीदारीमुळे दुसऱ्या क्रिकेट कसोटीवर भारताची मजबूत पकड, 339 धावांची आघाडी. आणि बीडमध्ये माजलगाव धरणाचे 11 दरवाजे उघडले, 46,000 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू, लातूर नांदेडमधला पूर ओसरला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ॲट्रॉसिटी अर्थात दलित अत्याचार प्रतिबंधक कायदा रद्द करा अशी सुरुवातीला मागणी करत आणि त्यानंतर या कायद्यात सुधारणा करण्याची भूमिका महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यात घेतली जाते. काय आहे हा कायदा, तो बनवण्यामागचा उद्देश आणि त्याचं वास्तव यावर अधिक प्रकाशझोत टाकण्यासाठी भारतीय समाजशास्त्र संशोधन परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुखदेव थोरात यांना आज रात्री 8:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आले. मुंबई दूरदर्शनच्या स्थापना दिनानिमित्त आज रात्री 9 ते 11 या दरम्यान स्मृतींची चाळता पाने हा विशेष कार्यक्रम प्रसारित होणार आहे. त्यामुळे आज रात्री 9:30च्या बातम्या रात्री 8:30 वाजता विशेष बातमीपत्र म्हणून प्रसारित करण्यात येणार आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.